नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपण बघा काल जो ब्लाऊज कटिंग केला होता ना, त्याचं बघा स्टिचिंग बघणार आहोत. या ठिकाणी बघा जो खालचा टक्स आहेत ना, मेन टक्स तो 1 इंचाचा घेतला आहे. नंतर हा दुसरे टक्स आहेत बघा, हे आपल्याला असे थोडेसे अर्ध्या इंचाला पण कमी कमी पकडून असे स्टिच करायचे आहे. याचा पूर्ण कटिंगचा व्हिडिओ बघा मी टाकला आहे काल, तो पण बघा तुम्ही. तर हे बघा असे चारी पण टक्स मारून घ्यायचे आहे. हा फक्त 30 साईजचा आहे, त्याच्यामुळे जास्त पप वगैरे नाही, जास्त म्हणजे मोठे टक्स वगैरे नाही आहेत. हे बघा तरी पण सुंदर असं बघा पप पडलेला आहे याच्यात. हे बघा आता योगपट्टी बघा एकदम सोपी पद्धत आहे, ज्या नवीन शिकत आहेत आहे ना त्यांच्यासाठी बघा अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायची आहे. डबल आहेत बघा योगपट्टी, फक्त ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तरीसुद्धा आपण खूप सुंदर अशी फिनिशिंग येते. एक्स्ट्राची योगपट्टी आपण कट करून टाकणार आहोत, कारण टक्स घातल्यामुळे ती आपली उरती. बघा याच्यावरती आपण एक दाब टीप देऊन घ्यायची आहे फिनिशिंगसाठी. अशा पद्धतीने बघा हा एक पार्ट तयार झाला आहे. याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट बघा मी तयार करून घेणार आहे दुसऱ्या साईडचा. बघा किती सुंदर झाला आहे, किती फिनिशिंगमध्ये आला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा पार्ट बघा तयार करून घेतला आहे. आता इथं आपण बघा काचपट्टी आणि बटनपट्टी करणार आहोत. खालच्या साईडने बघा थोडंसं फोल्ड करायचं. 2 इंच रुंदीची ही पट्टी घेतली आहे मी, ही बटन पट्टी आहे. बघा सुईच्या बाजूने आहेत ना अशी फोल्ड करायची, म्हणजे 1 इंच किंवा 1.5 इंच येईल अशा पद्धतीने फोल्ड करायची. बघा 1 ते 1.25 इंच येईल अशी. अशा पद्धतीने बघा आपण एक डबल शिलाई एक कडेने पण मारून घेतले आहेत, कारण याच्यावर आपण बटणं लावणार आहे त्याच्यामुळं. तर दुसऱ्या साईडला बघा ही काचपट्टी आहे. तर ब्लाऊजचं बघा पार्ट आहे तो सुईचा आहे. वरच्या साईडने आपण खालच्या साईडने थोडंसं कापड आहे ते फोल्ड करून घेतलं. ही पट्टी आहे ती फक्त 1 ते 1.5 इंचाची घ्यायची आपल्याला, जास्त मोठी नाही घ्यायची आहे. नंतर बघा अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि बघा थोडंसं फोल्ड करायचं एक्स्ट्रा जे आहे ती, आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. ही बटन पट्टी आणि काचपट्टी आपली तयार झाली आहे. बघा एकदम सोपी पद्धत आहे, ज्या नवीन ताई शिकत आहे ना त्यांच्यासाठी खूप उपयोगाचा व्हिडिओ आहे. बघा अशा पद्धतीने आपण आता व्यवस्थित बघून घ्यायचं, गळे वगैरे आपल्या इथं पट्टी वगैरे एक्स्ट्रा आहे का काय, सारखं चालेल पाहिजे दोन्ही पण. थोडंसं बघा इथं जास्त होतं ना एक्स्ट्राचं कट करून घेतला आहे. एकावरती एक ठेवायचे आणि चेक करायचं. तर आता आपला बघा समोरचा पार्ट हा तयार झाला आहे. तर पाठीमागचा भाग घेणार आहोत. आता याचा गळा कट करून घेते मी. वरती आपण 2 इंच घेतला आहे. इथं सुद्धा बघा खालती इथं आपण 6.5 इंचाचा गळा घेतला आहे. गळा जास्त डीप वगैरे काहीच नाही आहे.
अशा पद्धतीने बघा गळा कट करून घेतला आहे. गळा पण जास्त मोठा नाही आहे. आता गळ्याच्या साईडने बघा आपल्याला 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे असं टक्ससाठी कमरेच्या साईडने. जर तुम्हाला जर समजलं नाही तुम्ही बघा शोल्डरच्या मध्यभागी हे करून ना 3.5 इंचाचे टक्स टाकून घेतले आहेत मी पाठीमागचे. अर्धा अर्धा इंचच पकडायचं आपल्याला, जास्त मग टक्सचं कापड नाही घ्यायचं बघा, अर्धा अर्धा इंच. अशा पद्धतीने आपण दोन्ही पण टक्स मारून घेतले आहे. आता इथे आपण कमरपट्टी जॉईंट करून घेऊ. तर बघा माझ्याकडं कमरपट्टीसाठी पट्ट्या आहेत, मी कट करून घेते, जॉईंट करून घेते. त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहेत बघा, ही कमी येईल. अजून एक पट्टी जॉईंट करू आपण याला. बऱ्याच ताईंना बघा जे साधे ब्लाऊज असतात ना ते शिवायला खूप कंटाळा येतो, पण बघा अशा पद्धतीने जर शिवला ना जास्त वेळ वगैरे पण लागत नाही. अगदी 20 मिनिटांमध्ये हा ब्लाऊज तयार होतो, जास्त वेळ लागत नाही, काहीच नाही. आता इथं बघा कमरेच्या साईडने ही पट्टी आपण ठेवायची आहे. जिथं टक्स आहेत ना तिथं आपण किंचित थोड्याशा प्लेट टाकल्या तरी पण चालतील, कारण अशी पाठीमागचा भाग आहे तो उचलत नाही. ह्याच्यावरती बघा दाबटीप देऊन घ्यायची अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता बघा पट्टीचं कापड आहे ते फोल्ड करायचं. जर जास्त जाड वाटलं तर कट करून टाकायचं. बघा जो मधचं कापड आहेत ना ते फोल्ड केलेलं आजच्या साईडचं ते तुम्हाला जास्त जाड वाटलं तर बघा अशा पद्धतीने इथं एक 5 नंबरची टिप मारून घ्यायची आहेत, नंतर हात शिलाई करायची, म्हणजे लगेच ती आपल्याला खोलता येते. अशा पद्धतीने पाठीमागचा भागसुद्धा आपला तयार झाला आहे. पाठीमागचा भाग पण तयार झाला, पुढचा भाग पण तयार झाला आहे. अशा पद्धतीने बघा आता हा उलटाच ठेवला आहे आपल्याला आहेत ना असे ठेवून घ्यायचे आहेत बघा. आणि शोल्डर करता अर्धा अर्धा इंच तिरकस थोडी शिलाई मारायची आहेत बघा, म्हणजे आपलं शोल्डर वगैरे आहे ना ते उतरत नाही, असं थोडीशी तिरकस शिलाई मारून घ्यायची आहे. डबल डबल शिलाई मारायची शोल्डरला. शोल्डर जॉईंट करण्यासुद्धा दोन पद्धती आहे, पण एकदम सोप्या पद्धतीने आणि लवकर ब्लाऊज होतो आपला तयार. तर ती तुम्हाला सोपी पद्धत दाखवली आहे. आता इथं आपल्याला बघून घ्यायचं आहे मुंड्यामध्ये ब्लाऊज खालती वरती असेल थोडाफार तर कटिंग करून घ्यायचं व्यवस्थित. दोन्ही पण पात आपले बघा सारखेच आले पाहिजे. याच्याने काय होतं आपले जे बाईचा शेप असतो ना बघा, जे पॉईंट असतात ते एकदम व्यवस्थित येतात. नंतर मग खालती वरती ब्लाऊज होतो बघा, बऱ्याच वेळेस पाठीमागचा भाग कमी जास्त पडतो ना, ते या कारणामुळे पडतो. आता इथं बघा आपण हे थोडीशी आपण बाईक कमी आहेत, आपण इथं पट्टी जॉईन करून घेणार आहेत, पण ती शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट नाही जोडली, नंतर जोडली मी.
छोटीशी फक्त 1 इंचाची पट्टी कमी आहे आपल्याला बाईच्या याच्यामध्ये, ती शिलाई मार्जिनमध्ये जाईल म्हणून मी नंतर जोडली, पण तुम्ही अगोदरच जोडून घ्या. बघा अशा पद्धतीने इथं आपण थोडीशी पट्टी आहेत ना ती मी जॉईंट करून घेणार आहे. हे बघा थोडीशी पट्टी मी इथं जॉईंट करून घेतली आहेत. आता पुढचा शेपसुद्धा आपण कट करून घेतला आहे, त्याच्यावरती मार्किंग करून घेतली मी. बघा असं व्यवस्थित पकडायचं, आधी मोजून घ्यायचं ब्लाऊजचं बाई कमी वगैरे पडते का कसे होते ते. जर एक्स्ट्रा जर वाटली तर दोन्ही पण साईड व्यवस्थित पकडायचे आणि कट करायचं, म्हणजे आपली बाई पण एकदम परफेक्ट लागली जाते. आता इथं माझी बाई बघा एकदम परफेक्ट आहे, कुठेही मला कट करायची गरज नाही आली आहे. तर डबल शिलाई मारून घ्यायची आणि याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा बाई जॉईंट करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने मी बाई जॉईंट केली आहेत. याच पद्धतीने आपण दुसरी बाई जॉईंट करून घेऊ. बघा या साईडला मी बाई जॉईंट करून घेते. आता दोन्ही पण साईडनी बघा आपली बाई जॉईंट झाली आहे. आता आपण बघा ब्लाऊज व्यवस्थित सरळ पकडायचं, एक कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत अशा पद्धतीने, आणि दुसऱ्या साईडला सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे. ब्लाऊज व्यवस्थित बघा सरळच आहे आपला, उलटा वगैरे अजिबात नाही, सरळच आहे. आपण आता याला कवर शिलाई करणार आहोत. बघा इथं एकदम सावकाशपणे तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे मी बघा. आता बघा असं आजच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आपण ब्लाऊजला. आता हा ब्लाऊज उलटा आहे बघा, अशा पद्धतीने आपण एक दाबटीप देऊन घेतली आहे. दोन्ही पण साईडने दाबटीप देऊन घ्यायची आहेत. बऱ्याच टाइमला हा ब्लाऊज शिवायला खूप कंटाळा येतो साधा, पण बघा अशा पद्धतीने शिवला तर जास्त वेळ पण लागत नाही आणि पटकन ब्लाऊज शिवून तयार होतो. बघा एक दाबटीप देऊन घेतले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम फिटिंगची एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहेत. तर आपलं ब्लाऊज घ्यायचं आहे, मापाचं आहे किंवा नंतर टेपने आपण जर अंगावर माप घेतलेलं आहेत ना तर जेवढं कमर आहेत ना तेवढं मोजून घ्यायचं आहे. बघा असं व्यवस्थित या पद्धतीने.
बघा आता एवढं कमर इथपर्यंत आहे आणि एवढं कापड आपला आता एक्स्ट्रा उरलेला आहे. तर आपल्याला काय करायचं, तिथं मार्किंग करायचे आहे आणि टेपनी मोजून घ्यायचं आहे किती कापड उरलं आहे. जेवढं पण कापड उरलं ना त्याचे आपण 4 भाग करायचे आहे. इथं बघा 4 इंच उरलं आहे तर 1 इंच आपलं बघा चौथ म्हणजे 4 भागमध्ये 1 इंच निघतं. या पद्धतीने टेप ठेवायचा आणि 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे कमरेच्या साईडला. इथं टाकायचा आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. इथं बघा 7.5 इंचावरती आणि दंडघेर आपल्या जास्त असेल ना जेवढा असेल तेवढा टाकायचा आहे. इथं बघा 5 इंचावरती होता तो मी इथं टाकून घेतला आहे. दोन्ही पण साईडने फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा आपली जी बटनपट्टी आहेत ना ती सोडून आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. आधी इथं बघा दंडघेर मी हे करून घेतला आहे. या ठिकाणी बघा आता बटनपट्टी आपण सोडून द्यायची आहे, मग छातीचा चौथा भाग टाकायचा. अशा पद्धतीने आपलं बघा फिटिंग व्यवस्थित येते. मग इथं खालच्या साईडला 1 इंच कमरेकडं अशा पद्धतीने आपण फिटिंग करून घेतले आहेत. आणि मध्ये जेवढं अंतर उरलं आहेत ना त्यात आपल्याला 2-3 एक्स्ट्रा शिलाई मारून घ्यायचे आहेत. चला या ठिकाणी बघा आपण 2-3 एक्स्ट्रा शिलाई सुद्धा मारून घेतल्या आहेत, तुम्हाला दाखवते बघा जवळून. आता आपण बघा एक पट्टी कट करून घेतली आहे. आता या ठिकाणी बघा जी आपण पायपिंगची पट्टी घेतली आहेत ना ती 1 ते 1.5 इंच, 1.25 इंचाची किंवा 1.5 इंचाची घ्यायची आहे. पुढच्या साईडने फोल्ड करायची आणि बघा कडेकडेने आपण पूर्ण गळ्यावरती ना शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित पट्टी पकडायची. बघ इथं पूर्ण गळ्यावरती आपण ही पट्टी आहेत ना ती जॉईंट करून घेत आहोत. हा खूप सोपी पद्धत आहे पायपिंगची, अजिबात पायपिंग वगैरे उलटी वगैरे होत नाही बघा. आता इथं आपण बघा थोडीशी फोल्ड करून घेतली आहे, अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता जेवढं कापड उरलं आहे ना बघा ते पूर्ण फोल्ड करायचं, म्हणजे जी पट्टी आपण जॉईंट केली आहे ना तिथपर्यंत फोल्ड झालं पाहिजे. अशा पद्धतीने बघा दाखवतो तुम्हाला, इथं दिसतं बघा बरोबर व्यवस्थित. जर जास्त जर कापड वाटलं तर कट करून टाका, पण साधे ब्लाऊज असे कापड वगैरे जास्त जाड नसतं त्याच्यामुळं व्यवस्थित होतं ते. आता इथं बघा मी कुठेही कट वगैरे काहीच दिलं नाही बघा. जेवढं कापड आपण फोल्ड केलं आहेत ना आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी पायपिंगचं बघा पट्टी आहेत ना ती करायची आहे फोल्ड. आणि जिथं आपण बघा जॉईंट केलेला भाग असतो ना त्या खाच्यामध्ये आपली सुई गेली ना तर म्हणजे आपली पायपिंग आहेत ना एकदम व्यवस्थित अशी राऊंडमध्ये येते बघा. एकदम हळूवार पण तुम्हाला दाखवत आहे व्यवस्थित आपली ती पायपिंग आहेत ना बरोबर होत चालते, फक्त कापड आहे ते व्यवस्थित पकडत चालायचं आपल्याला. पट्टी आहे ती बघा व्यवस्थित अशी धरायची आणि शिलाई करत चालायचं.
बघा आता इथं आपली पायपिंग आहेत ना ती तयार झाली आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी कशा पद्धतीने आपली पायपिंग आहे ती तयार झाली आहे. बघा इथं किती सुंदर आजच्या साईडने सुद्धा किती फिनिशिंग आली आहेत आणि बाहेरच्या साईडने सुद्धा तुम्ही बघू शकता जवळून. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. याची कटिंगसुद्धा मी दाखवली आहे, तुम्ही आय बटनमध्ये किंवा एंड स्क्रीनला याची लिंक पण दिली आहेत या व्हिडिओची मी. बघा किती सुंदर आहे फिनिशिंग, अगदी छोट्या साईजचा आहे ब्लाऊज. आणि तुम्हाला दाखवते बघा इथं आपण जे जॉईंट वगैरे दिलते ना ते अजिबात बघा दिसत सुद्धा नाही. चला धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.